नमस्कार मित्रांनो, study pro circle चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar योजना याबद्दल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र शासनाकडून शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकाकरिता संपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar स्मार्ट योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग, शासन निर्णय क्रमांक याप्रमाणे आहे. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस याप्रमाणे. यातील संदर्भ महावितरण कंपनी पत्र क्रमांक याप्रमाणे आहे. दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस प्रमाणे. यामधील प्रस्तावना: राज्यातील वाढते औद्योगिकीकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे ही योजना राबवण्यात येत आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील घरगुती वीज ग्राहकांना राज्य शासनाकडून अनुदानाची तरतूद करून छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्याकरता प्रोत्साहन करणे व उपक्रमात त्यांचा सहभाग वाढवणे याकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop स्मार्ट सोलर योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चौपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच त्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र शासनाने अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे उद्दिष्ट दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे. यामध्ये लाभार्थ्यांना वीज ग्राहक गट निहाय हिस्सा व लागणारा निधी हा राज्य शासनातर्फे अनुदानाचा हिस्सा राहील. पहिला दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांकरता पस्तीस पर्सेंट राहील आणि दुसरा शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक यांच्याकरता पहिला राहील सर्वसाधारण गट ओपन करता वीस पर्सेंट, दुसरा अनुसूचित जातीकरता राहील तीस पर्सेंट आणि तिसरा राहील अनुसूचित जातीकरता तीस पर्सेंट. यांच्याकरता राज्य शासनाकडून इतकी सबसिडी मिळणार आहे. सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारित किंमत पन्नास हजार इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक, राज्य शासन, केंद्र शासन यांचा हिस्सा खालीलप्रमाणे राहील. यामध्ये पहिला दारिद्र्य रेषेखालील ग्राहक यांना पंचवीसशे रुपये द्यावे लागेल आणि राज्य शासनाकडून सतरा हजार पाचशे देण्यात येईल आणि केंद्र शासनाकडून तीस हजार रुपये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकास देण्यात येईल. यामध्ये दुसरा राहील शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक यांना सर्वसाधारण गट ओपन यांच्याकरता दहा हजार त्यांना द्यावा लागेल. राज्य शासन यांना दहा हजार रुपये देतील आणि केंद्र शासन यांना तीस हजार देतील. यामध्ये अनुसूचित जातीकरता पाच हजार भरावे लागेल, यांना राज्य शासन पंधरा हजार देईल आणि केंद्र शासन यांना तीस हजार देईल. तिसरा अनुसूचित जमातीकरता यांना पाच हजार भरावा लागेल, यांना राज्य शासन पंधरा हजार देण्यात येईल आणि केंद्र शासनाकडून तीस हजार रुपये देण्यात येईल. अशी पूर्ण रक्कम शासनाकडून पन्नास हजार देण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड याप्रमाणे राहील. पहिला, ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. दुसरा, ग्राहकांच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतला नसावा. तिसरा आहे, इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक राहील. आणि चौथा राहील, वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे आवश्यक असेल. यामध्ये निकष बघू. पहिला, ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त बिल आलेला नाही पाहिजे, अशा ग्राहकांना या योजनेस भाग घेण्यास पात्र राहील. शंभर युनिटपेक्षा कमी वीज बिल येणे अनिवार्य आहे. यामध्ये फक्त सिंगल फेज वीज ग्राहक या योजनेसाठी पात्र असेल. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याचा लाभ देण्यात येईल आणि दारिद्र्य रेषेखालील ग्राहक व इतर ग्राहकासाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राब. चौथा, डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चौपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा कमी असल्यास सदर कोटा शून्य ते शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकासाठी कडवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष, व्यवस्थापकीय व संचालन संचालक यांची राहील. या योजनेची कालावधी मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत राहील. दोन हजार सत्तावीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही सोलर योजनेसाठी अर्ज करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर जाऊन पूर्णपणे माहिती वाचून घेऊ शकता आणि अर्ज कसा करायचा ते बघू शकता. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.